आणि हिरो एका प्रॉब्लेममध्ये अडकतो आणि त्याला देव सांगतो की तुझ्या मागच्या पाच जन्माच्या बायका येतील, त्यांच्या इच्छा तुला पूर्ण करायला लागतील, मग तुझी जी तुझी जी इच्छा आहे
खरं नाही, खरं नाही, खोटं खोटं आहे सगळं. त्यांचं बापरे इतकं जेन्युइन, बापरे, एकदम सहानुभूती वाटली ना मला.
आणि मग
सहानुभूती नाही, त्याला का, मला का नाही?
तर हिरोच्या जन्मात मागच्या जन्मीच्या पाच बायका येतात आणि मग तो त्यांच्या इच्छा कशा पूर्ण करतो, त्या होतात की नाही, तो हा सिनेमा आहे. हो, स्टोरी माझी माझी ऍक्च्युली सप्तपदी असते लग्नामध्ये आपल्या. तर सहा आत्ताच्या मागच्या जन्मातल्या पाच बायका, या जन्मातली एक सहावी आणि तो स्वतः सातवा, अशी सप्तपदी असते, म्हणून सहा सहा जन्म मागचे निवडले.
ही कल्पना कशी काय आली? कल्पना कशी काय आली, कुठून आली, कधी आली?
हा, ही कल्पना मला आमच्या आजी लहानपणी गोष्ट सांगायची की राजा राणीची गोष्ट सांगायची आणि त्या तिला इकडे तीन अशा खुणा होत्या इकडे इकडे डोळ्याच्या इकडे. तर मी तिला विचारलं, आजी हे काय आहे? तर ती मला सांगायची की ह्या मागच्या जन्मीच्या माझ्या खुणा आहेत. मी म्हणलं मग इथं तीनच काय? तर ती म्हणले की माझ्या मागच्या तीन जन्म माझे झाले आहेत आणि हा चौथा आहे. मग ते कुठेतरी माझ्या डोक्यात होतं की माणसांचे मागचे जन्म असतात. मग मी तिला विचारलं किती जन्म असतात, तर तिने मला सांगितलं सात जन्म असतात.
आजोबा काय म्हणायचे?
आजोबा मी आजोबा आमच्या आजोबा आमच्या आर्मीत होते.
आजोबांना किती टिकले?
तुम्हाला म्हणजे लेडीजला विचारायचं की ते जेव्हा अप्रोच झाले तर मग माझं रोल किती बायकोचा असं काही विचार विचार आला का मनामध्ये? तुमच्या कोणाच्या मनात?
मी कोकणातली, मी कोल्हापूरची,
मी पुण्याची आहे.
आम्ही पुण्याचे,
मी विदर्भची आहे, मी मुंबईची.
जय maharashtra.
माझ्या आला होता मला सगळ्यात लहान बायको, तुम्ही सगळ्यात जे लास्ट वाली आहे म्हणजे मागच्या जन्माची, जस्ट मागच्या जन्माची, ते मला द्या. आणि सरांनी मला तेच दिलं.
मी विदर्भची आहे.
नाही, माझ्या बाबतीत असं झालं की तुम्ही म्हणालात स्टोरीच इतकी रंजक असल्या कारणामुळे मी त्यांना म्हणाले याच्यात ज्या बायकोसाठी तुम्हाला मी योग्य वाटेल तुम्हीच निवड करा. बिईंग अ डिरेक्टर तुमचाच निर्णय असेल आणि मला आवडेल to be a part of this film.
मी कुठली असू शकते सांगण्याची गरज नाही, मला पर्यायच नाहीये मुळी.
त्यामुळे मला काही सांगण्याची गरजच भासली नाही आणि त्यांनी स्क्रिप्टच आणून दिली, म्हणजे डायलॉग सकट स्क्रिप्ट आणून दिली. त्याच्यामुळे तिथेच त्यांनी आधी मन जिंकलेलं होतं. कारण आजकाल नाही तर सिनॉप्सिस पाठवतो, नाहीतर वन लाईन सांगतो, असं असतं. पण त्यांनी पहिल्यांदाच जेव्हा त्या भेटले मला तेव्हाच त्यांनी मला ती स्क्रिप्ट दिली आणि तिथेच मला कळलं की ह्यांची किती तयारी आहे आणि म्हणजे सहा सहा पाच पाच सहा सहा हिरोईनना सांभाळण्याची त्यांची किती तयारी आहे हे त्याच्यातूनच कळतं खरं तर.
शूटिंगला खूप मजा आली, कारण सगळ्या मैत्रिणी आहेत आणि प्रत्येकी बरोबर अनेक वर्षांची ओळख आहे, अनेक वर्षांची दोस्ती आहे. ती तिला ताई म्हणतो मी ऑफ कॅमेरा, सुकुताई म्हणतो, वीस पंचवीस वर्ष. आणि चॅलेंजिंग होतं, कारण जिला आपण अदरवाईज ताई म्हणतो ती म्हणजे धाकट्या भावासारखं प्रेम करते. तर पण काम आहे शेवटी, काम काम आहे. तिथे हिरो हिरोईन साकारणं, परत तो काळ जो तिचा काळ आहे त्याची मर्यादा राखून त्याचा म्हणजे प्रत्येक काळातलं प्रेम पण वेगळं होतं ना. म्हणजे आता एक दोनशे वर्षापूर्वीचं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत पण वेगळी होती कदाचित. चित्रपटात तुम्हाला सहा हिरोईन दिसल्या तरी त्या त्या वेळेला ती ती नायिका आहे माझी. म्हणजे जेव्हा ही माझी नायिका आहे तेव्हा या पाच जणी नाही आहेत चित्रपटात, नाही आहेत म्हणजे त्या सीनचा भाग. जेव्हा मी आणि नम्रता हिरो हिरोईन तेव्हा आमचा सो त्या त्या पॉइंटला एकच हिरो आणि एकच हिरोईन, इतकी क्लीन लव्ह स्टोरी आहे. आणि त्या पाचही लव्ह स्टोरी एका एकत्र आल्यामुळे होणारा गुंता, होणारी गडबड आणि मग भाषेचा प्रॉब्लेम, कारण तेव्हाची माणसं कसं बोलायची ते आताच्या लोकांना कळत नाहीये, आताची माणसं काय बोलतात इंग्लिश वगैरे ते तिला असं ती ती सगळी गंमत आणि हे सगळं एका परक्या प्रदेशात होतं. खूप नवरा बायकोची गोष्ट आहे आणि त्याला थोडासा एक फॅन्टसीचा फील आहे. कारण त्या पाच बायका काय येतात वगैरे. तर मी असं सगळ्यांना गमतीचं म्हणतो की हा चित्रपट कसा बघा, तर हा चित्रपट बघताना डोकं बाजूला ठेवा पण मन नक्की घेऊन जा.
क्या बात.
कारण ये दिल से देखने वाली पिक्चर है, दिमाग से नहीं.
सर, मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की पिक्चर एखादा आला की त्याच्या अफवा सुद्धा पसरतात, तर ह्या पिक्चरची एक अफवा अशी पसरलेली आहे की स्टोरी ऐकल्यानंतर स्वप्नील स्वतः तुम्हाला अप्रोच झाला म्हणे.
नाही नाही, नाही नाही, ही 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 अफवाच आहे, असं काही नाहीये.
ही कितपत खरी आहे?
मगाशी मला कोणीतरी विचारलं की तुम्ही कुणाला अप्रोच झालात, की सगळ्यात पहिला मी प्रार्थना मॅमला अप्रोच झालो आणि त्याच्यानंतर स्वप्नील सरांना अप्रोच झालो. पण एक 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 नक्की सांगेन की मी ज्यांना ज्यांना अप्रोच झालो ना ते सगळे या फिल्ममध्ये आहेत, कोणी नाही नाही असं कोणी म्हटलेलं नाहीये.
आमच्या गाण्यातच आहे की बाईचं मन हे कोडच न सुटणार आहे, की तिला काय आवडतं आणि काय आवडत नाही हे कोडं न सुटणार आहे, कोणालाच बाईचं मन कळलेलं नाही, तर त्याच्यावरच सगळं आहे.
सर, तुमच्या मनात बाईगचा पार्ट टू तयार आहे मला वाटतं.
फोकस आहे.
बाईगचा पार्ट टू बापरे असणार.
क्या बात.
नम्रताचं काय हिसका तिकडे आहे का लंडनमध्ये?
बायको आहे मी त्याची.
म्हणजे काय, कोल्हापूरची दाखवलं आणि त्यातली अं, श्रुती नावाचं कॅरेक्टर करते मी आणि साठ सत्तरच्या दशकातली दाखवली आहे ती मुलगी आणि अं,
म्हणजे किती चौथी पाच?
दुसरी
दुसरी.
दुसरी वा.
आदिती, काय रोल आहे तुझा याच्यात?
अम, त्याच्या गतजन्मीच्या बायकांपैकी एक बायको मी असते आणि आपण म्हटल्याप्रमाणे अम, काय अम, खूप स्ट्रॉंग वुमन असते ना, तिच्याशी आपल्याला रिलेट व्हायला थोडंसं कठीण होतं. पण त्या अशा असं म्हणतो ना की नारळ नारळाचं आतमधलं शहाळं आणि पाणी असतं, पण तो नारळ बाहेरनं दिसायला कठीण असतो. तर तसं कुठेतरी कॅरेक्टर आहे की एक आतमधनं हळवी, खूप इमोशनल, खूप बायको, टिपिकल बायको मटेरियलवाली बायको आहे ती आणि ते दाखवायला घाबरते ती. कारण अम, आप- काय आहे, अशा बायकांचा वीक पॉईंट जर लोकांना कळला तर त्याचाच वापर करून ते त्यांना त्यांचा पत्ता एकदम पकडून ठेवतील अशी तिला भीती वाटते. त्यामुळे कुठेतरी नवऱ्याबरोबर रिलेट होताना किंवा नवऱ्याबरोबर इमोट होताना तिच्यातली ती बाई बाहेर येत नाही आणि अशा वेळेला यांचं हे नातं कसं रुसतं, फसतं, हसतं, अशी ही स्टोरी आहे.
प्रार्थना, काय सांगशील रोल बद्दल?
अ, सुरुवात तर ह्याच्याने करते की तुम्ही जो प्रश्न पहिले विचारला की का हे कुठली बायको तुम्ही विचारली सरांना करायला, तर जेव्हा सर माझ्याकडे अप्रोच झाले आणि त्यांनी सांगितलं की ही स्टोरी आहे, नरेट केली, तेव्हा मला आवडलं. मला सगळ्याच सगळेच कॅरेक्टर आणि पूर्ण फिल्मच आवडली होती. सर मला म्हणाले, पण स्वप्नील जोशी करतोय म्हटल्यावर मला असं वाटलं मितवामध्ये तुम्ही ऑलरेडी खूप रडलाय आणि त्यांची बायको झाला नव्हता, तो या फिल्ममध्ये मी तुम्हाला त्यांची बायको तेवढा तुम्हाला रोमॅन्स करायला मिळेल. म्हणून I am lucky की या फिल्ममध्ये मला आणि स्वप्नीलला छान असा रोमॅन्स करता आला आणि तो रोमॅन्स पडद्यावर दिसला. आणि तो वाईल डुईंग that मी हे सांगू इच्छिते की ते करताना, सगळं शूट करताना आणि हे करताना अ, ही ह्या जन्मातली बायको आहे आणि ह्या जन्मातल्या बायकोचा चा म्हणजे स्पेशली या काळातल्या मुलींचे जे प्रॉब्लेम्स असतात का त्यांचे त्यांचं जे म्हणणं असतं, सगळ्यांचे स्वप्न असतात, त्यांचे इंडिव्हिज्युअल त्यांना आयुष्यात काहीतरी करायचं असतं, पण ॲज युजल नवरा समजत नाही. म्हणजे आता ते तर नवऱ्याला जर ते कळलं असतं तर विषयच नव्हता, पण ते कळलं नाहीये नवऱ्याला आणि मग अशा वेळेला ती कशी चिडते आणि म्हणून कुठेतरी ती भांडखोर वाटू शकते कुठेतरी की ही खूप भांडणारी बायको आहे का, असं ते कॅरेक्टर दिसू शकतं. पण नंतर कळतं की तिचे तिचे रिझन्स आहे म्हणून आणि त्या भांडणातनं होणारं प्रॉब्लेम्स आणि ही स्टोरी हे असं आहे ते सगळं.
स्वप्नील दादा, तू अ, सात सहा जन्म दाखवले ह्याच्यामध्ये, सो कोणत्या जन्मातलं कॅरेक्टर करताना तुला जास्त मेहनत घ्यावी लागली आणि तुला कोणतं सगळ्यात जास्त आवडलं?
तर मी मगाशीच म्हटलं सर, प्रत्येक कॅरेक्टरचं आपलं एक चॅलेंज आहे. आणि
मॉडेस्ट मॉडेस्ट आन्सर.
अरे मी घाबरलो.
मॉडेस्ट.
प्रत्येक कॅरेक्टरची आपली मजा आहे, पण मला ऍक्टर म्हणून ऍक्टरला नेहमी काय असतं, ऍक्टरला काहीतरी असं असतं की मला अजून काय करायला मिळेल, मला वेगळं काय करायला मिळेल किंवा हा, तर रोमॅन्टिक सिनेमेच आहेत, पण मितवा मधला रोमॅन्स पूर्ण वेगळा होता, प्यारवाली लव्ह स्टोरी पूर्ण वेगळा होता, तू ही रे पूर्ण वेगळा होता.
चॅलेंजिंग.
तर तसा हा मोगरा फुलला पूर्ण वेगळा होता.
हम्म.
तसा हा ही रोमॅन्टिक फिल्म ही रॉमकॉम आहे, म्हणजे रोमॅन्टिक कॉमेडी आहे. तो पूर्ण वेगळा रोमॅन्स आहे आणि तो सहा वेगळ्या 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 झोनचा रोमॅन्स आहे.
हम्म.
म्हणजे सुकुताई बरोबरचा रोमॅन्स आहे तिथे कोणीच कोणाला I love you म्हणत नाही, किंवा कदाचित संपूर्ण रोमॅन्टिक फेजमध्ये कोणी कोणाला अंगाला स्पर्शही करत नाही, पण जन्मजन्मांतराचा रोमॅन्स आहे.
हम्म.
सो कारण त्या तेव्हाची गोडवा, तेव्हाचा गोडवा तो आहे, तेव्हाची मजा ती आहे. नुसतं बघणं, लाजणं, रुसणं, मनवणं हा रोमॅन्स आहे. नम्रता बरोबरचा रोमॅन्स आहे तो थोडासा कोल्हापूरचा असा तांबडा पांढरा असा रांगडा आणि थोडा
बायको आहे मी त्याची.
म्हणजे नाही का हात धरून खेचून घेऊन जायचं मांडवातनं, तो वाला रोमॅन्स आहे.
हम्म.
सो आदिती बरोबरचा रोमॅन्स आहे तो जे नवरे असतात जे म्हणजे मुठीतले, की I love you म्हणायच्या आधी पण बायकोला विचारतात की आता म्हणू I love you, इतका तो मुठीत असतो.
हम्म.
सो तो तो वाला रोमॅन्स आहे. नेहा बरोबरचा रोमॅन्स आहे तो म्हणजे तो त्या रोमॅन्स मध्ये ती गंमत आहे की नवरा खूप ओव्हर पॉझिटिव्ह असतो काही काही वेळेस आणि त्याच्या मागे त्याची काळजी आणि प्रेमच असते, पण बायकोनी कुठली साडी नेसायची आणि लिपस्टिक लावायची का नाही लावायची आणि मग या कार्यक्रमाला जायचं का नाही जायचं, ते सगळं तोच ठरवत असतो. सो असे मला वेगळे वेगळे पैलू अनुभवता आले त्या नवरा या एकाच संकल्पनेचे आणि एका चित्रपटात करता आलंय सगळं.
तुझा रोल कुठला आहे? म्हणजे तुझा तुझा पेलू रिअल स्वप्नील कुठला आहे?
नाही, रिअल स्वप्नील जो आत्ताचा आहे तोच आहे, जो तुमच्यासमोर बसलाय तो रिअल आहे.
तोच आहे ना? याच्यामध्ये नाही ना सहापैकी एक?
नाही, पण मला असं वाटतं की प्रत्येक पुरुषामध्ये ना ह्यातला पैलूतला प्रत्येक थोडा थोडा भाग असतोच. प्रत्येक म्हणजे मला सरांच्या किंवा गोष्टीची तीच गंमत वाटते की हे खूप छान त्यांनी मेटाफर म्हणून ते सहा एरा वापरलेत. त्यातला प्रत्येक पुरुष आणि प्रत्येक स्त्री जर तुम्ही विचार केलात ना, त्या साही बायका ऍक्च्युली प्रत्येक बायको आहे, कारण ती अशी पण असते कधी कधी पॉझिटिव्ह आणि डॉमिनेटिंग पण असते बायको. कधी कधी ती अशी तिला म्हणणं असतं की माझ्या मनात काय चाललंय तू ओळखलं का नाही, पण मला तर जायचं होतं आज बाहेर जेवायला, तू विचारलंच नाहीस मला. सो सो त्यांनी खूप स्मार्टली ते केलंय की त्याला त्याला छान गुंफण घालताना अशी सहा एरा केले. ऍक्च्युली प्रत्येक बाईमध्ये सहा गुण आहेत किंवा सहा सिमिलरली तर तो जो सहा वेगळे ते जे एरातली मुलं आहेत, आपण प्रत्येकामध्ये आपण कधी हा असतो, कधी तो असतो, कधी तो असतो, कधी तो असतो, हे सगळं मांडणं आणि हे मनोरंजन करताना मांडलंय. म्हणजे काय म्हणायचं, बेस is entertainment. म्हणजे हा चित्रपट काही काय म्हणूया आपण त्याला, हा बेसिकली तुमचं मनोरंजन करतो, हा पैसा वसूल चित्रपट.
त्यातली त्यातली असं कुठली म्हणजे कुठली भूमिका जास्त आहे?
Entertainment, entertainment, entertainment.
मी म्हटलं ताई बरोबरचा रोमॅन्स डिफिकल्ट होता, कारण तो परत तो त्या काळातला रोमॅन्स आहे. म्हणजे ती लंडनला फिल्म शूट होते, तर इमॅजिन करा लंडन, आणि ती नऊवारी साडी, पाटल्या, बांगड्या, नथ, वाक्या, कानातले डूल, गजरा, असं आंबाडा.
वा, एवढं सगळं माहिती.
हा, अशी बायको.
बायको आहे मी त्याची त्याच्यात.
अशी बाई लंडनच्या स्ट्रीटवर ह्याच्याबरोबर रोमॅन्टिक गाणं करत असेल तर व्हिज्युअलच किती सुंदर आणि फन आहे. आणि मग त्या आणि तो आता आत्ता तो या काळातला आहे, पण त्याची त्या काळातली बायको आत्ता इथे आली आहे. आत्ता त्याचे कपडे सुटाबुटातला आहे तो.
आणि मी नऊवारी साडी
ती नऊवारी साडीत आहे.
लंडनमध्ये.
लंडनमध्ये.
अख्ख्या लंडनमध्ये नऊवारी साडी नेसून फिरले.
खूप व्हिज्युअली खूप एंटरटेनिंग फिल्म आहे आणि वेगळी वाटते मला फिल्म, त्यामुळे खूप मजा आहे, मजा आहे.
स- स्वप्नील, तुझे सहा गेटअप सगळे वेगवेगळे आहेत का?
हो.
अगदी टोटली. बर, वा.
मला खूप सांगावं असं वाटतंय तुम्हाला, पण ती पण गंमत आहे फिल्म. फिल्म शेवटी तेच म्हणतो की कुठल्याही जन्मातली कुठलीही बायको आली तरी तिला शेवटी काय हवंय, that's what the film talks about. तो त्याचा त्या त्याच्या शेवटी खूप गोड काहीतरी सांगून जातो सिनेमा तुम्हाला.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.